ही आमची पण चूक समजतो. आमच्या धाकट्या मुलाच्या मित्रांनी फडणवीस यांना बोलावलं होतं. त्याने कारखाना चालवायला घेतला होता. सोलापूरला फडणवीस आले होते, ते दोघे तिथे होते. सोलापूर जवळ मी खंडोबाच्या दर्शनाला गेलो होतो, त्यावेळी समोरून ताफा आला. मी विचारलं कोण आलं, तेव्हा कळलं की देवेंद्र फडणवीस आले आहेत. मी तिथे गेलो, त्यांची आणि माझी ओळख होतीच. मी उपाध्यक्ष असताना सर्वांशी माझे चांगले संबंध होते. या भेटीविषयी त्यांची विस्तृत माहिती दिली. मी त्यांना म्हटलं, साहेब हे तुम्ही अत्यंत चूक केली आहे. आमचं घर फोडून तुम्ही आम्हाला अस्वस्थ केलाय, आम्हाला बदनाम केलाय. त्याचं दुःख आम्हाला आहे. आम्हाला ते कधीतरी फेडावं लागेल. एका संपर्क सभेत मधुकरराव चव्हाण यांची मनातील खदखद अशी बोलून दाखवली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलाय. फडणवीस यांनी दबाव टाकून आमचं घर फोडलं असा आरोप चव्हाण यांनी केलाय. लोकसभा निवडणूक दरम्यान चव्हाण यांचे पुत्र आणि तुळजाभवानी साखर कारखान्याचे अध्यक्ष सुनील चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. याच पार्श्वभूमीवर मधुकरराव चव्हाण यांनी फडणवीस यांच्यावर हा आरोप केलाय. चव्हाण हे आगामी विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत. ते सध्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघात संवाद मेळावा घेत आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वीच राज्यात राजकीय फंड रंगायला लागलेला आहेत. आरोपांच्या फेरी झडत आहेत, एकामेकांवर चिखलफेक सुरू आहे. तर येत्या निवडणुकीत नशीब आजमावण्यासाठी अनेक जण फुटीर होत आहेत. राज्यात दोन वर्षांपूर्वी फोडाफोडीच्या राजकारणाला ऊत आला होता. त्याचे पडसाद अजूनही अनेक विधानसभा मतदारसंघात दिसत आहेत. आता काँग्रेसच्या या ज्येष्ठ नेत्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तोंडसुख घेतलाय. फडणवीस यांनी आमचं घर फोडल्याचा गंभीर आरोप. आता काँग्रेसच्या या ज्येष्ठ नेत्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तोंडसुख घेतलाय. फडणवीस यांनी आमचं घर फोडल्याचा गंभीर आरोप त्या माजी मंत्र्यांनी केलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.